प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे नागरिक मतदानापासून वंचित. चंद्रपूर लोकसभेच्या निवडणुकीतील मतदार यादीतून नाव गहाळ. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा निवडणुकीच्या मतदान दिनांक एकोणीस एप्रिलला सकाळी सात वाजता संथ गतीने मतदान सुरू झाले. तर वणी विधानसभेतील तीनशे अडतीस मतदान केंद्रावर शांततेत मतदान सुरू झाले होते. यामध्ये सर्वात मोठी अडचण ही मतदारांची झाली. मतदान केंद्रावर पोहोचल्यावर अनेक मतदारांची नाव यादीत नसल्याने संभ्रम वाढला. काही मतदार हयात असताना त्या मृत दाखविण्यात आल्या, तर काहींच्या नावासमोर डिलीट शब्दाचा उल्लेख होता. वणी शहरातील नगर परिषदच्या शाळा क्रमांक एक व शाळा क्रमांक चार या मतदान केंद्रावर अनेक नागरिकांची नावे गहाळ झाली होती. नागरिकांनी यासंदर्भात मतदान केंद्रावरील प्रशासनासमोर आपली बाजू मांडली, परंतु उपस्थित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळे नागरिकांना मतदानापासून वंचित राहावे लागले. यावेळी उपस्थित मतदात्यांनी city news Wani शी संवाद करताना यासंदर्भात माहिती दिली.
मी विजय छबनराव नागपुरे, माजी नगरसेवक. मी वोटिंग करायला चार नंबर शाळेमध्ये एकशे तेहतीस यादी नंबर इथं आलेलं असता माझं वोटिंग आहे, परंतु माझ्या पत्नीचं वोटिंग इथं आहे नाही.
हां. हां.
माझ्या एकोणीसशे दोन हजार एकोणीसमध्ये माझ्या पत्नीनं वोटिंग केलं, परंतु दोन हजार चोवीसला माझ्या पत्नीचं वोटिंग तिथं आहे नाही.
हां. हां.
कारण मला कळलं नाही. कारण माझी पत्नी मरण पण पावली नाही आणि मी पत्नीला सोडचिठ्ठीसुद्धा दिली नाही, तरी पण माझ्या पत्नीचं नाव यादीमध्ये नस नस दिसल्या नाही.
हं.
त्या माझंच नाही पण बरेचसे लोकांचं इथं वोटिंगमध्ये पण नाही.
हां. हां.
आम्ही मोबाईलमध्ये सर्चमध्ये टाकून पाहिलं वोटिंग कार्ड, ते पण सुद्धा आलं नाही.
हं.
मला हे समजत नाही प्रशासनाची चूक का झाली, आम्हाला मतदानपासून वंचित का ठेवण्यात आलं, हे प्रशासनाने आम्हाला कळवावं.